हे बघा की माननीय विश्वगौरव प्रधानमंत्री मोदीजींनी वक्फ बोर्डच्या बाबतीतला घेतलेला निर्णय हा देश हिताचा आहे, क्रांतिकारी आहे. परंतु ज्यांनी बाळासाहेब ठाकरेंचे विचार विकले, हिंदुत्व विकलं, या महाराष्ट्राच्या मातीशी गद्दारी केली, जे आता औरंग्याजवळ जाऊन त्या थडग्याजवळ जाऊन नमाज अदा करतायत, त्या लोकांकडनं अपेक्षा आम्ही काय ठेवू शकतो हो? त्यांचे विचार तसेच आहेत. ठीक आहे.
संजय राऊत काय म्हणतात त्याच्यावरती आपण उत्तर देण्या इतके, म्हणजे माझं तर मत आहे यांच्या प्रश्नाला उत्तर देणंच प्रत्येकाने टाळावं, कारण या प्रश्नाला कुठेही बेस नसतो. म्हणजे तुम्ही जर विधेयक नीट वाचलं तर त्या विधेयकामध्ये असा कसलाही उल्लेख नाही आहे. उलट विधेयक आल्यानंतर, ॲक्शन मोडमध्ये आल्यानंतर ज्या दिवशी विधेयक पारित होईल त्या दिवसापासून पुढे वक्फ बोर्डला कोणत्याही जागेवरती त्या ठिकाणी त्यांचा हक्क सांगता येणार नाही आहे. आणि हक्क जर सांगायचा असेल तर जो देणारा आहे यांनी डीड केलं पाहिजे. आणि जी काही जागा वक्फ बोर्डची आहे, म्हणजे मला तर कधी कधी नवल असं संजय राऊतांचं वाटतं की एकेकाळी ते हिंदू राष्ट्र हिंदूंविषयी बोलायचे, आज अचानक त्यांना पुळका काय झालं? तेव्हा अशा मौलानांविषयी बोलण्याची आमची पात्रताच नाही की आम्ही त्यांच्याबद्दल बोलणं 100% टाळूयात, पण त्यांच्या बोलण्यामध्ये कसलंही तथ्य नाही आहे.